भगवान गौतम बुद्ध नेहमीच प्रवचन देत असत आणि त्यांचं प्रवचन ऐकायला दूरहून लोक येत असत. एकदा भगवान बुद्ध नेहमीप्रमाणे प्रवचन देत होते. त्यांचं प्रवचन संपलं आणि एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. त्यांनी बुद्धांना नमस्कार केला आणि म्हणाला, बुद्ध, मला अनेक प्रश्न आहेत, त्यांची उत्तर तुमच्याकडून हवी आहे. बुद्धांनी त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि म्हणाले, महोदय, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मी देईन, मात्र त्याआधी माझी एक अट आहे जी तुम्ही मान्य केली पाहिजे. त्यांचं म्हणणं त्या व्यक्तीने तत्काळ मान्य केले. तुम्ही सांगाल मी ऐकायला तयार आहे, मात्र तुम्ही मला माझ्या प्रश्नांची उत्तर द्याल याची खात्री द्या, तो म्हणाला. भगवान बुद्धांनी त्या व्यक्तीला सांगितलं, आगामी एक वर्ष तू मौन धारण केलं पाहिजेस. मात्र त्या व्यक्तीने बुद्धांना प्रश्न केला, तुम्ही मला वचन द्या की माझ्या सर्व प्रश्नांची तुम्ही उत्तर द्याल. बुद्ध म्हणाले, मी माझं वचन कधीच मोडत नाही, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तर मी नक्की देईन. बुद्धाचं ते आश्वासन ऐकून ती व्यक्ती संतुष्ट झाली आणि त्या व्यक्तीने एक वर्ष मौन धारण केलं. एका वर्षानंतर बुद्ध त्या व्यक्तीजवळ आले आणि म्हणाले, महोदय, आता तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता. एक वर्ष मौनात राहून त्या व्यक्तींच्या मनातल्या सर्व प्रश्नांना एव्हाना तर मिळाली होती. हे ऐकून ती व्यक्ती हसली आणि म्हणाली की एक वर्षापूर्वी माझ्या मनात अनेक प्रश्न होते, पण आता सर्व प्रश्न शांत झाले आहेत. आता माझ्याकडे तुम्हाला विचारण्यासाठी कोणतेही प्रश्न नाही. बुद्धाने त्या व्यक्तीला सांगितले की जोपर्यंत आपले मन शांत होत नाही तोपर्यंत मनात अनेक प्रश्न निर्माण होत राहतात, त्याचे प्रश्न कायम राहतात. अज्ञान आणि गोंधळामुळे आपले मन प्रश्नांच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकत नाही. काही काळ मौन पाळलं, परिस्थिती समजून घेतली तर आपोआप सर्व प्रश्नांची उत्तर मिळू लागतात. जय भीम, नमो बुद्धाय.